महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे यांचे सातपूर कॉलनीमध्ये जल्लोषात स्वागत. मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख यांच्या पुढाकाराने सातपूर कॉलनीत विविध कार्यक्रम. सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव यांचा असंख्य महिलांसह मनसेमध्ये प्रवेश. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक दौऱ्यावर आले आहेत. श्री राज ठाकरे यांनी सातपूर कॉलनी, अशोकनगर परिसरात मनसेच्या नव्या शाखांचे उद्घाटन केले. मनसेचे राज्य उपाध्यक्ष व माजी नगरसेवक सलीम मामा शेख तसेच माजी नगरसेवक योगेश शेवरे यांच्या संपर्क कार्यालयाचे नूतनीकरणानिमित्ताने उद्घाटन केले. तर सामाजिक कार्यकर्त्या सौ गीता संजय जाधव यांनी मनसेमध्ये प्रवेश केला. यावेळी मनसेचे पदाधिकारी बाळा नांदगावकर, डॉक्टर प्रदीप पवार, सौ शालिनी ठाकरे, दिलीप दातीर, सौ सुजाता डेरे, ॲडव्होकेट रतनकुमार इचम, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, योगेश शेवरे यांच्यासह मनसेचे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. बघा, आज जागतिक महिला दिनानिमित्त
भाषण करण्यासाठी म्हणून उभा नाही. आपल्याला जे काही ऐकायचं असेल ते उद्या आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा वर्धापन दिन आहे अठरावा. यावेळेला आपण तिकडे अकरा वाजता दादासाहेब गायकवाड सभागृहामध्ये यावं. मला जे काय सांगायचंय, बोलायचंय त्यावेळेला मी आपल्याशी बोलीन. पण अनेक आता इथे महिलांचे प्रवेश होत आहेत. काही क्रीडा स्पर्धा इथे ठेवल्या होत्या, त्यांची ती पण बक्षीस त्यांना द्यायचंय. इतक्या महिला व्यासपीठावरती आल्या तर मलाच जागा राहणार नाही. तर त्याच्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती राहील की आपण आहात तिथेच थांबा, मी तिथे येईन.
चिन्हाच्या वतीने सोमनाथ पाटील.
अशोकनगर भागातील माझे सहकारी नगरसेवक, माझे लहान बंधू आदरणीय योगेशजी शेवरे यांच्याही कार्यालयाचं अशोकनगर या ठिकाणी उद्घाटन झालं. तसेच अशोकनगर या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा शाखेचं सुद्धा, महाराष्ट्र निर्माण शाखेचं सुद्धा त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आणि तसंच माझ्या भगिनी शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा गीताताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिलांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे.
मी गीता संजय जाधव आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि सातपूर परिसरातील सर्वांचे लाडके नगरसेवक सलीम मामा असे यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राची बुलंद तोफ यांच्या हस्ते आज मी मनसे परिवारामध्ये सामील झालेली आहे. आणि सर्व महिलांना माझ्याकडून व आमच्या मनसे परिवाराकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर मनसेमध्ये येण्याचं कारण माझं असं आहे, आता तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते कोणत्या पद्धतीचं चालू आहे, त्याच्यामुळे मी दुसरीकडे पक्षप्रवेश न करता मी मनसेमध्ये आलेली आहे. मनसेमध्ये माझं येण्याचं कारण म्हणजे म म्हणजे मनाने जुडला जाणारा हा मनसे पक्ष आहे, म्हणून मी मनसे मनसे या पक्षामध्ये प्रवेश केले. आणि ह्यामागे जेवढे पण माझे हितचिंतक असतील, सलीम मामा झाले, योगेश भाऊ शेवरे झाले, आरतीताई झाल्या, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी आज मनसे परिवारामध्ये आलेली आहे आणि आशा करते की इथून पुढे माझ्या हातून चांगलेच कार्य घडो आणि मनसे परिवारामध्ये मला सामील केल्याबद्दल मी त्यांचे राज साहेबांचे, माझ्या राजाचे राज पण आज पण आणि उद्या पण मी त्यांचे आभार मानते. आणि सर्वात जास्त मेन आभार या एका व्यक्तीचं मानायचं आहे मला की जे माझ्या मागे एक वाघासारखे उभे असतात.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आगमन होत आहे आणि मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आदरणीय राजसाहेब या सातपूर कॉलनी परिसरामध्ये येत आहे आणि खास करून महिला दिनाचं औचित्य साधून माझ्या भगिनी गीताताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये असंख्य महिलांचा या ठिकाणी प्रवेश कर परिस्थिती बघता स्टेजवर जास्त गर्दी न करता, म्हणजे कुठेही चांगल्या कार्यक्रमाला गालबोट विनंती करणार आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. मोजक्या पाच पंचवीस महिला.
या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना जाधव यांच्या सुद्धा यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आदरणीय हिंदू जननायक, महिला अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांचेही मनापासून
मनसेचे शहर उपाध्यक्ष सचिन सिन्हा यांनी आयोजित केलेल्या मनसे चषक क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ श्री राज ठाकरे यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला.
करायची आहे. पुरुष मंडळांना विनंती आहे, कृपया साहेबांना भेटू द्या, महिलांसाठी जागा मोकळी करा. कृपया साहेब सर्वांना भेटताय, सर्व महिला पदाधिकाऱ्यांना साहेब भेटणार आहे. कृपया रस्ता द्यायचा आहे. सर्व माता भगिनींनी साहेबांना नमस्कार स्वीकारायचा आहे. साहेबांचा साहेब तुमच्या जवळ येत आहे स्वतः. सर्वांचं मान्यवरांचं स्वागत. सर्व माता भगिनींना स्वतः मान्य राज साहेब भेटण्यास येत आहे. कृपया सर्वांनी साहेबांना रस्ता द्यायचा आहे.
या कार्यक्रम कार्यक्रमासाठी थांबून राहिला आणि मला वाटतं तुम्हाला पण असं वाटतं का आपण कुठेतरी मामाच्या गावाला आलेलो आहे, म्हणून तुमची सुद्धा घरी जायची इच्छा होत नाहीये. आपण सर्व या ठिकाणी प्रचंड संख्येने उपस्थित राहिला. आम्हाला नेहमीच आपल्याकडनं आशीर्वाद बळ मिळत असतं, असंच आशीर्वाद आणि बळ इथून पुढे आपला मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसेचे पदाधिकारी किशोर वडजे, सौ फरीदा शेख, आरती खिराडकर तसेच सचिन सिन्हा, संजय जाधव, ज्ञानेश्वर बगडे, मिलिंद कांबळे, सोपान शहाणे, वैभव मैरे, जुनेद शेख, अमोल गवळी, मोहसिन मनियार, महसूद शेख, दादा सांगळे, कामिनी दोंदे, हमीश वारसी, दीपक पाटील, विजय उल्हारे, विजय आहिरे, अदनान वारसी यांच्यासह मनसेचे असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.